हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आमच्या ह्यांनी अयो आमच्या ह्यांचं उन्हा करा, चष्मा हे लावून जावं, काळा पडायला लागलाय तुम्ही.
चष्माच कुठं पडला काय?
टोपी घालत जा. टोपी देऊ का? धरा की तोंड लाल होईल, काळं पडता राव, कशाला उगं तुम्ही.
अरे मी काळाच आहे का गोरा आहे?
धरा पण टोपी. हा धरा, तुम्ही तर आणलेली नवीन टोपी, धरा धरा.
बरं, जाऊ बरं.
आता सगळ्यांच्या सांडग्याच्या ऑर्डर द्यायच्या, ती सांडगं करायचं चालले.
सांडगं वाळल्याशिवाय ऑर्डर नाही सोमवारपर्यंत. आता सगळ्यांच्या सांडगं जवळ वाळत नाही तर होय आता
ओला देऊन काय बसायचं का शिवा खात्याचे?
फक्त आता आज उद्या परवा नुसते 2-3 दिवस ऑर्डर घ्यायच्या आणि सगळ्यांच्या सोमवारी पॅक करायच्या. तर 2-3 दिवसात सांडगं छान वाळतात मस्तपैकी खडा खडा. आता काल घातलेलं तर वाळलं चांगलं व्हायचं. उद्या हे असं, हा आज आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार, शनिवार रविवार मस्तपैकी तर वाळते 2 दिवसात.
मावशी, आज शुक्रवार आहे या. उद्या उद्या सुट्टी.
तुम्हाला सुट्ट्या लागल्या पण सुट्टी आज काय आहे?
सुट्टी लागली का शाळेत? निकाल झाला म्हणल्यावर सुट्टी लागली की.
तो का चुवीने तेवढं सांडकं घातलं बघा एकटीने.
चिऊ मग चांगलं घालती आमचे छान. आणि असं लिंबाच्या झाडाखाली बाबळीखाली मस्तपैकी बसून, बाबळीखालीच म्हणते झाडाखाली बसून गार हवेला. आणि सांडगं उन्हातलं वाळावाय नको काय नको, आपलं गार हवेला सांडगं वाळत्यात मस्तपैकी. <laughs> लय उन्हात नको काय नको, हाय का ना.
छानपैकी वाळत
हम्म.
आणि हवा लागते नाही तर.
आणि गरम व्हायला नको, उकडाय नको.
हा, आणि ह्याच्यावर घाण बी येत नाही काय.
स्वच्छ सगळं एकदम.
स्वच्छ म्हणजे काय इथं दुरोळा फिरोळा काही येत नाही ह्याच्यावर.
आपलं महिनाभर काय काम नाही म्हणून एवढं करायचं महिनाभर. परत एकदा पाऊस पडला की येर माझ्या मागल्या रोज. बघा सकाळपासून असं मस्त एवढं सांडगं घातले छान. आज थोडं उन्हाला लावल्या तर आता हे काय झालं, इकडं सावली गेली सगळी इकडं. मग आता परत तिकडं वडायची बाज. सकाळी इथं बसलो होतो आणि हे काल घातलेलं तर मस्तपैकी वाळलं. थोडंसं उन्हात ठेवल्यात, परत म्हणलं इकडं सावलीला बघायला येईन. अजून इकडं चालल्यातच, थोडं राहिल्यात आता आज. अजून आता आलंय संपत, राहिलेलं उद्या. कारण का सांडगं वाळायला लसणासारखं नाही, सांडगं पण वाळायला टायमिंग लागतं, 1-2 दिवस 2-3 दिवस लागतात. लसूण कसा व कुरिअरला वाला चालत नाही, वा सुकून द्यावं लागतं, तसं सांडग्याचं पण काम आहे. असं चाललंय. आणि ऊन तर बघा, सूर्य असा घ्या चाललाय मावळाय खाली, म्हणजे डोक्यावरनं खाली गेला म्हणायचं. आणि ह्या झाडाचा सगळा पाला पडून आणि तेवढाच पालवी फुटली. मोटर चालू करायची, पाणी भरायचंय.
शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळचं मस्त वातावरण झालंय, पार अंधार पडलाय, वारं सुटलंय. स्वयंपाक करायचं चाललंय. छानपैकी मटकीच्या डाळीची आमटी भाजून थोडीशी वाटायची आणि आमटी कडाय घालायची. तर लसूण कोथिंबीर सगळं काढले. लसूण नुसता असा चुरगाळला तरी पाला निघतोय हो का, त्याला ताणच नाही, काही करायची गरजच नाही. झाला लसूण नीट. डाळीचा वास सुटला, अरे अरे जळायला लागली की. सकाळपासून काय नाही काय चाललंय तुम्ही तर अपडेट आहे. आता म्हणलं भाजी शिजाय घालावी आणि नंतर धार काढायला जावावं. घेतलंय सगळं साहित्य खाली. असं पाठीमागच्या पुढच्या कॅमेऱ्याला असं लाल दिसतंय. भाजी पण काढाय घातली. भाजी तर किती खळाखळा उकळली शपथ, जाळच लय लागलाय. आणि आता त्यात शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकते. डाळीच्या आमटीला लय शेंगदाण्याचा कूट नाही जमत, थोडासा टाकावं म्हणलं. भाकरी व्हायच्यात अजून, आता धार काढाय जाणार नाही आणि मग आल्यावरती भाकरी करायच्या. मग अशी गवारीची शेंग नीट केली. तर त्या दिवशी बाजारातून आणली होती, माझं बघितलं तशीच होती, नीट करायचा टायमिंग नाही. आता नीट करून ठेवली, म्हणलं सकाळच्या नेमकी होईल पाठदिशीने उरकायला. उद्याच्या दिवस घालायच्यात ना सांडगे, मग का वाळायला खूप टायमिंग लागतो, त्याच्यामुळं 2-3 दिवस. मला माहिती आहे तू कसाठी बसली आहे, धार काढाय कावा जाते दुधू कावा. हो झालं, आता धारच काढायला जायचंय. ह्या थोडा शेंगदाण्याचा कूट टाकते. आणि हे बघा भाकरीच्या टायमिंगसाठी झोपलेले आहेत. पलीकडे एक हिथं एक, बरोबर 4 जाग्यावर 4 झोपलेले असतात. आणि बाहेर असं नुसतं वातावरण झाले, गार थंड हवा सुटली आहे. बापू घरी आल्यात पण झोपल्यात, बापूंना जायचे दाऱ्यावरती. आता जाऊन उठवाव तर थोड्या वेळ झोपल्यात अर्धा तास, परत नाणे झोपमोड झाल्यावर झोप लागायची नाही म्हणून नाही गेले. हा व्हिडिओ इथंच संपवते. सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय. छोटासा झाला असेल पण असू द्या. आता काय होतंय, धार काढायची भाकरी करायच्या खूप उशीर होणार नाही. जाते आता धार काढायला. हे पण गेलेलं आलं नाही तर अन्नाचं काय चाललंय काय माहिती घरात. ते सांडगे सगळे घरात आणून ठेवले. ह्या घरात स्पेशल एकावरती एकच मांडलेत. काय काय वाळत काय वळले त्या सगळं ठेवले तो बाहेर आत घरात. बाहेर कसं वारं सुटल्यानंतर म्हणून धुळी बसते ना, त्याच्यामुळं आतच आणून ठेवलं डायरेक्ट बाजूवर. तर बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.